पट्टण कोडोलीत शिवरायांच्या पुतळा हटवण्याच्या प्रयत्नामुळे तणाव, संचारबंदी लागू. पट्टण कोडोली येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्यासाठी प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. या निर्णयाला शिवप्रेमींनी तीव्र विरोध दर्शवला असून छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. दरम्यान काही आंदोलक शिवप्रेमींवर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याची घटना घडली आहे. यामुळे शिवप्रेमी आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी गावात संचारबंदी लागू करण्यात आली असून सध्या गावात तणावाचे वातावरण आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्यामुळे गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.